हॅलो, मी राणी तुमचं स्वागत करते माझ्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे चॅनल तुम्हाला बघायला भेटणार आहे. या चॅनलवरती माझे डेली लॉग असतील, माझं डेली रुटीन असेल किंवा रेसिपीज असतील, वेगवेगळे काही रेसिपीज वगैरे असतील त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच गावाकडे सुद्धा आम्ही जात असतो अधूनमधून, ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि माझं इथलं सुद्धा रुटीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे आज आहे महाशिवरात्रि आणि वुमन्स डे म्हणजेच महिला दिन, दोन्हींच्याही तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आज मी काय काय करणार आहे हे तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आता सकाळचे वाजलेले आहे 7:30 आणि मी उठलेले आहे. म्हटलं अगोदर साबुदाणा भिजवत घालावा, तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, हा मी पाण्यामध्ये भिजवत घालणार आहे. त्यानंतर माझी पुढची कामं करणार आहे. जसं की सकाळी आमचं पाणीसुद्धा येतं पिण्याचं, एक अर्धा तास असतं ते सुद्धा भरायचं आहे. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. अगोदर थोडासा धुवून घ्यायचा, त्यानंतर वरचं पाणी काढून टाकायचं साबुदाण्याचं आणि नंतर मग आपल्याला साबुदाणा भिजवत ठेवायचा आहे. साबुदाण्यात पाणी जास्त असेल, जास्त म्हणजे जास्त म्हणजे जास्तसुद्धा नाही, थोडंसं साबुदाण्याच्या थोडं वरती आलेलं असेल पाणी तर साबुदाणा एकदम छान भिजतो, चिकटसुद्धा होत नाही. तर बघू शकता इथे मी साबुदाणा भिजवत घातलेला आहे आणि आमचं पिण्याचं पाणीसुद्धा आलेलं आहे. त्यानंतर इथे साबुदाणा भिजवत घातलेला आहे आणि आज कसं आम्हाला सगळ्यांना उपवास आहे, सगळ्यांना म्हणजे मिस्टर आणि मी आणि माझा एक 8 वर्षाचा मुलगा आहे, त्याने सुद्धा धरलेला आहे उपवास. त्यानंतर साबुदाणा भिजवत घातला, पाणीसुद्धा भरलेलं आहे. आता चहा टाकलेला आहे, सगळे उठलेले आहेत. तर मस्त चहा असा खळखळून उकळलेला आहे. त्यानंतर चहा घेतला. आज सुट्टी आहे त्यामुळे कसं म्हणजे निवांत आहे. तर मिस्टरांना घरून म्हणजे वर्क फ्रॉम होम आहे आज, त्यामुळं. त्यानंतर मग सगळं आवरलं आहे माझं, चहा वगैरे पिला, झाडून घेतलं. त्यानंतर मग आज मी आंघोळ केल्यानंतर तुळशीला मी पाणी घातलं, हळदी कुंकू लावलेलं आहे. तर माझ्याकडे 2 तुळशी आहेत, एक मेन कुंडीमध्ये आहे आणि दुसरे थोडेसे झाडं आहेत त्यामध्ये सुद्धा मी रोप लावलं, ते सुद्धा रोपलेलं आहे. तर त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. मस्त सकाळची वेळ आहे, एकदम फ्रेश वाटत आहे. तर तुम्हीसुद्धा आज सकाळी पूजा केलीच असेल देवाची. तर चला त्यानंतर
नाही दाखवलं त्यांनी, एक तिथं याचं फंक्शनही दाखवली एक, जसं आपण नाही का पार्शल व्ह्यू वगैरे करतो तसं काहीतरी केलंय त्यांनी.
आता मी आलेले आहे किचनमध्ये.
ते ॲज अ
आता वाजलेले आहे 10:30 वाजलेले आहेत. तर आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे आत्ताच. त्यानंतर इथे देवालासुद्धा मी अगरबत्ती लावलेली आहे हळदी कुंकू लावून. त्यानंतर आता बनवायची होती खिचडी, तर म्हटलं चला आता तयारी करूयात खिचडीची. तर इथे किचन ओट्यावरती खूप पसारा झालेला होता, सगळा पसारा आवरला आणि नंतर मग खिचडी बनवायला घेतली होती. तर बटाटेसुद्धा उकडायला टाकलेले होते, बटाटेसुद्धा उकडून तयार झालेले आहेत.
सगळा अंधार वाटत असेल तुम्हाला, कारण थोडंसं वातावरणसुद्धा खराब झालेलं होतं आणि अधूनमधून ऊन पडत होतं, तर आभाळसुद्धा येत होतं. सुट्टी सगळ्यांना असते, पण आपल्याला कधी सुट्टी असते बरं, कधी सुट्टी नाही, त्यामुळे सगळं काम वगैरे करावंच लागतं.
कधी बंद करायचं सांग.
त्यानंतर मग
करू नको तू सांग.
गॅस थोडासा पुसून घेतला. त्यानंतर म्हटलं शेंगदाणे पण भाजलेले नव्हते, तर कढाई ठेवली गॅसवरती, शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत.
किचन, गॅस, कढाई, तुझं नाही दिसत आहे. कधी बंद?
घेतलेले आहे, शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि आम्ही किराणा माल जो असतो तो डीमार्टमध्येच, म्हणजे डीमार्टमधनंच आणतो. जसं संपला तर असं अधूनमधून तर मग दुकानामधनं सुद्धा. शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत मी इथे रताळी उकडायला टाकलेली आहे थोडीशी. त्यानंतर साबुदाणा मिरची वाटून घेतलेली आहे, साबुदाणासुद्धा भिजलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा करून घेतलेला आहे. तर चला आपण आता खिचडी बनवायला घेऊयात. इथे गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाई गरम झालेली आहे, तर यामध्ये आता तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर मग हिरवी मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं. तर हे तूप जे आहे हे मी गावाकडनं आणलेलं आहे, माझ्या मम्मीने दिलेलं होतं हे. तर म्हणजे तूप ते कायमच देत असते, कारण घरचं तूप असतं ते मुलांसाठी हेल्दी असतं, त्यामुळं मग काही केमिकल्स वगैरे नसतात, त्यामुळे ती देत असते. तरी ते तूप टाकलं, तूप थोडंसं पगळल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेली जी हिरवी मिरचीचं वाटण होतं, हिरवी मिरची आणि मीठ ते टाकून घेतलेलं. ते परतलं की त्यामध्ये आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि मिरची कच्ची ठेवायची नाही, उग्र वास येतो मग मिरचीचा. मग काय करायचं, थोडीशी लालसर अशी ब्राऊन झाली की मग त्यामध्ये पुढचे बटाटे वगैरे टाकून घ्यायचे. आणि अशा प्रकारची खिचडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कारण ही खूप टेस्टी लागते. तर जी तुम्ही बटाटे कापून किंवा मिरच्या कापून करत असाल त्यापेक्षासुद्धा ही खिचडी खूप छान लागते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर बघू शकता मिरची मस्त अशी ब्राऊन झालेली आहे साईडने आणि मध्ये सुद्धा परतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाट्याचे घेतलेले होते, उकडून बटाटा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. बटाटा परतायची गरज नाही, कारण तो उकडलेला आहे, फक्त काप करून घेतलेले आहे त्याचे. त्यानंतर थोडासा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर मग जो साबुदाणा घेतलेला होता भिजवत घातलेला तो सुद्धा टाकून घ्यायचा. साबुदाणा मस्त मोकळा भिजलेला आहे आणि हा साबुदाणा आहे तो डीमार्टचा आहे, त्यामुळे खूप भारी भेटतो डीमार्टमध्ये साबुदाणा. साबुदाणा टाकून घेतल्यावर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मग थोडंसं तूपसुद्धा टाकलेलं आहे वरून किंचित, कारण अगोदर तूप भरपूर टाकलेलं होतं. जास्त तेलकट खाऊन घसा उगा पॅक व्हायचं, त्यामुळे जास्त तूप वापरलेलं नाही.
तर सगळं परतून घ्यायचे आता खिचडी एकत्र करून. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने, खूप भारी टेस्ट येते खिचडीला. जर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तर जसे की आम्ही गावाकडे वगैरे जात असतो, ते गावाकडचे ब्लॉग बघायचे असतील तुम्हाला तर नक्की सबस्क्राईब करा. कारण आमच्या गावाकडे खूप भारी म्हणजे एकदम हायवेच्या कडेला आमचं घर आहे. सासर माहेर दोन्हीकडचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील जेव्हा गावी जाऊ तेव्हा. तर आता परतून झाल्यानंतर त्यावरती थोडा वेळ ताट ठेवायचा आहे झाकण, म्हणजे खिचडी कशी परतून निघेल एकदम मस्त वाफाळती. तर बघू शकता आता मी पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि छान झालेली आहे खिचडी. कॅमेराच्या लाईटमुळे थोडासा पांढरा पांढरापणा दिसतो खिचडीला, पण छान परतलेली आहे. अजून थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तर त्यानंतर आता खिचडी थोडा वेळ कमी गॅसवरतीच ठेवायची आहे. तर दुसरीकडे मी रताळीसुद्धा उकडलेली होती, कारण रताळ्यामुळे पोटाला त्रास होणार नाही खिचडी खाल्ली तरी पण. किंवा रताळ्यासोबत तुम्ही त्याचा खळगूट जो असतो शेंगदाण्याचा किंवा रस्ता, तुम्ही काय म्हणता आमटी वगैरे काय म्हणत असाल ते, पण आमच्याकडे रस खळगुटच म्हणता शेंगदाण्याचा, तो केला तरी पण चालतो. त्यानंतर खिचडीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मोकळी होण्याऐवजी थोडी चिकट होईल आणि छान लागेल चवीलासुद्धा. मोकळी मोकळी खिचडी खायला चावायला खूप त्रास होतो, त्यामुळं आम्ही चिकटच खिचडी करत असतो. अशा प्रकारे थोडंसं पाणी किंवा तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता, दुधानेसुद्धा खिचडी छान होते. तर बघू शकता आपली इथं खिचडी आता तयार झालेली आहे. अजून थोडा वेळ परतून घ्यायची, फक्त झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तर पुन्हा परतून म्हणजे मिक्स करून घ्यायची आहे एकत्र, खालची वर वरची खाली जर केली ना, खाली कशी वाफ लागलेली असते आणि वर थोडीशी वाफ ही रिकामी असते, मोकळी असते, त्यामुळे. तर आता खिचडी तयार झालेलीच आहे. तर सगळी एकत्र केल्यावर खिचडीसोबत तुम्ही दहीसुद्धा खाऊ शकता किंवा लिंबूसुद्धा छान लागतं. शक्यतो आम्ही लिंबू आणि दही दोन्ही पण खातो, पण लिंबू आणि दही एकत्र खाऊ नये. जर लिंबू घेतलं तर दही खाऊ नये, जर दही घेतलं त्यामध्ये लिंबू टाकू नये, कारण खूप ॲसिडिटी होते, मळमळसुद्धा होऊ शकते त्यामुळं. तर चला आता आपली इथे खिचडी तयार झालेली आहे. तर फायनली अशा प्रकारे दिसत ती.
तर खिचडीसोबत इथे एक केळसुद्धा घेतलेलं होतं, रताळीसुद्धा होती. तर कशी वाटली तुम्हाला ही खिचडीची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर फायनली आपलं असं ताट तयार आहे उपवासाचं. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.